दत्तपंथीयांना प्रमाणभूत वाटणारा मराठी ग्रंथ म्हणजे श्री गुरुचरित्र होय. आज दत्तपंथावर सर्वात मोठा प्रभाव श्री गुरुचरित्राचा असल्याने त्यातील चौथ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे दत्त जन्म कसा झाला हे आपण जाणून घेणार आहोत. ब्रह्मदेवाने आपल्या मनस्तत्वापासून जे सात पुत्र निर्माण केले त्यात अत्री एक प्रमुख होत. या अत्री ऋषीची भार्या अर्थात माता अनुसूया पतिव्रता होती. पतिपरायण अनुसूयाच्या तेजामुळे तिन्ही लोक प्रभावित झाले होते. इंद्रालाही आपले आसन डळमळीत झाल्यासारखे वाटत होते. अशा या अनसूयेचा मत्सर इंद्रादी देवांना वाटू लागला, कारण ही आपल्या पातिव्रत्याच्या प्रभावाने स्वर्गाचे ऐश्वर्य घेईल, आपले स्वर्गातले स्थान जाईल अशी त्यांना भीती वाटली. यानंतर अनसूयेचे सत्व हरण करण्यासाठी इंद्रादी देवांच्या विनंतीवरून ब्रह्मा, विष्णू व महेश हे तीन देव भिक्षुकांची रूपे घेऊन अत्रींच्या आश्रमापाशी आले. यावेळी अत्री ऋषी जपतपादी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आपण भुकेने व्याकुळ झालो आहोत, तरी त्वरित भोजन घालावे अशी विनंती या भिक्षुकांनी केली. सती अनसूयेने या तिन्ही भिक्षुकांचे मनापासून स्वागत केले. मात्र देवांनी योजल्याप्रमाणे त्यांना विवस्त्र होऊन अन्न वाढण्यास सांगितले. थोडा विचार करून अनुसया मातेने पती चिंतन केले आणि आलेल्या अतिथींवर तीर्थ सिंचन केले. त्याबरोबर त्या अतिथींचे तीन बालके झाले. तिन्ही बालके पिऊन तृप्त झाल्यानंतर अनसुया मातेने त्यांना पाळण्यात घालून अंगाई गीते गायला सुरुवात केली. एवढ्यात अत्री ऋषी आश्रमात आले. त्यांना नमस्कार करून सर्व वृत्तांत अनसूयेने सांगितला. अनसुयेच्या पतिव्रत्याचा प्रभाव पाहून अत्रीही संतुष्ट झाले. त्यांनी तिला वर मागण्यास सांगितल्यावर ती म्हणाली, तिघे बाळक आमच्या घरी रहावे, आमच्या पुत्राप्री ह्यांची मागणे निर्धारी, त्रिमूर्ती असावे एकरूप. याप्रमाणे ही तिन्ही बालके आश्रमात राहिली. ब्रह्मा व शिव तपश्चर्यासाठी निघून गेले. त्यावेळी ब्रह्मा हे चंद्र अवतार, शिव हे दुर्वास ऋषी झाले. विष्णू मात्र आई जवळ थांबून दत्त अवतार झाले आणि तिन्ही देवाचे प्रतीक म्हणून ब्रह्म कमंडलू शिवाचे त्रिशूळ आणि विष्णूचे चक्र आपल्या हाती धारण केले. याचसोबतच दत्तात्रेयांच्या जन्माच्या आणखी वेगवेगळ्या कथा प्रसिद्ध आहेत.